भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज तुमच्यासाठी आणलेले गुजराती पदार्थ मसाला खाकरा, चवीला भन्नाट अप्रतिम लागणारा, खुसखुशीत व कुरकुरीत, चवीला भन्नाट लागणारा, कमी साहित्यामध्ये आज तुम्हाला दाखवते. एपा तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ, आता अर्धा चमचा अख्खे जिरे घेतलेले आहे, अर्धा चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा घालू त्याच्यामध्ये आमचूर पावडर, अर्धा चमचा घालू लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग घालून घेऊ, दोन मोठे चमचे मोहन घालून घेऊ, म्हणजे कच्चेच तेल वापरलेलं आहे आणि थोडंसं जास्त आलं तरी काही हरकत नाही. चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता हे चांगलं घटसर मळून घेऊ, पीठ मऊसर मळून घ्यायचं आहे. रेस्ट घ्यायलासुद्धा ठेवायला लागत नाही, पटकन असा मऊसर मळून तुम्ही लाटायला चालूच करायचं, खूप छान होतो, पटकन होतो. आता हे मळून घेऊ. चपातीपेक्षा आपण थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून हे आपण मळून घ्यायचं आहे. आता हे मळून तयार झालेलं आहे. यातला एक गोळा काढून घ्यायचा, जसं आपण पुरीला घेतो तितकासा गोळा घ्यायचा आणि जेवढं पातळ लाटता येईल तेवढा पा खाकरा जो आहे पातळ लाटून घ्यायचा, म्हणजे तो एकदम असा भाजताना कुरकुरीत भाजला जातो, चवीला भन्नाट लागणारा हा पदार्थ इव्हनिंग मॉर्निंग केव्हाही खाऊ शकता, अधूनमधून खाऊ शकता किंवा एखाद्या रिलेटिव्हकडे तुम्ही जाणार असाल तर आदल्या दिवशी बनवून ठेवला तर ते घेऊन जाऊ शकता, त्यांना पण थोडंसं वेगळं आणि पटकन होणारा हा पदार्थ आहे आणि जर वेगळं व काय तर बरं वाटतं. तर आता हा असे बनवून तयार होतो. एखाद्या झाकणाच्या टोपणाने असं कट करून घ्यायचा, गोल आकार द्यायचा आहे त्याला आणि कपडा ठेवायचा, दाब द्यायचा थोडासा आणि भाजून घ्यायचं, म्हणजे छान एकसारखं भाजला जातो तो. आणि हे पहा, मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे, दोन्ही बाजूनी उलटं पलटं करून कुरकुरीत इथं तयार झालेली खाकरे पहा मस्त बनवून तयार झालेले आहेत. दहा पंधरा मिनिटामध्ये आपला बा खाकरा तयार होतो, फार असा वेळ लागत नाही. तुम्हाला मोडून दाखवते, एकदम मस्त आणि खुसखुशीत झाला आहे, तोंडात टाकताच विरघळतो, चवीला तर अप्रतिम आहेच. आणि कुठून बघताय आहात मला कमेंट करायला विसरू नका. आता हे तयार झालेले खाकरे मस्त शेंगदाण्याच्या चटणीवर तुम्ही खाऊ शकता. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.